हाय फ्रेंड्स, मी ज्योत्स्ना. कशा सर्व बरे आहात ना? मजेत राहा, मस्त राहा. तर खूप दिवसांनी आता व्हिडिओ येतोय पूर्ण. तर आम्ही चाललो आहे गावी आणि हे आमच्या हे गोड पिल्लू. तर आम्ही ते नाश्ता करायला थांबलेलो, तो व्हिडिओ मी नाही घेतला. आणि आमचे ड्रायव्हर थोडे नवीन होते आणि मनात भीती होती कशी गाडी चालवत आहेत कशी नाही. तर आम्ही मस्तपैकी सकाळी लवकर निघालेलो पाचच्या दरम्यान आणि आम्ही मस्त मी माझ्या माहेरी चालले. अशा प्रकारे आमच्या ड्रायव्हरने छानपैकी गाडी आणलेली आणि आंबेतचा पूल आला आहे आमचा. हा पूल आला की समजायचं की आमचं गाव जवळ आलं आहे. आणि थेट आम्ही मंडणगडला पोचलो आहे, कारण आम्ही लवकर नाश्ता केला तर ह्यांना इथला वडापाव खूप आवडतो. तर या दोघांनी मस्तपैकी वडापाव घेतला आणि त्याच्यावर एक ताव मारला, कारण आम्हाला थोडा उशीर झालेला, कारण आम्ही खूप थांबत थांबत आलेलो म्हणून. आणि ते वडापाव खाल्ला आणि थोडीशी आम्ही शॉपिंग केली घरामध्ये, छोटं मोठं दूध वगैरे जे खायला हवं होतं ते, कारण आमच्या इथे मिळत नाही म्हणून.
आता आम्ही गावी पोहोचलोय. आता आता माझ्या पक्कूचा केस धुते, तुम्हाला दाखवेल माझा पक्कू कसं कसं खेळतो, काय काय करतो.
लांब होते मामा जरा, जवळ कुठे राहतो.
आता मी तुम्हाला माझं पक्कू दाखवते, चला या. आणि इथे पप्पा आहेत आणि हा टिलू काका. ए हाय कर.
हाय.
अरे इथे कोणच नाहीये, पण असं नाहीये. हे बघा, हे कोण आहे?
हा दे ना.
माझं पप्पू आहे.
हा दे ना.
You can see I am holding.
अशी.
किती क्यूट आहे हा.
फायनली आम्ही पोचले आमच्या गावी. <laughs> फायनली मी पोचले आमच्या गावी आणि जस्ट आलो आता आम्ही. आणि मस्तपैकी आई थोडं वाटण करते आणि मी आल्या आल्या एक मो काम केलं, ते असं तुम्हाला दाखवते मी. हे मी थांब ना बाळा, पहिला आमच्या पप्पुडीचा केज धुवून काढलाय, कारण त्याला टाकायचे आहे ना सोनू? हां कुठं?
आणि ही त्याची पाण्याची बॉटल, सिप्पर टाकतोय भुसा.
हां, पाण्याची बॉटल धुवा.
बघा आम्ही कसं कसं टाकतोय या.
थांब बाळा, पुसलंय ते.
हा हे थोडस ते काय झालंय?
It's not. हे थांब, भुसा टाकू दे बाबू.
थोडं टाकाईल पूर्ण.
नको वर नको,
ए नाही नाही
त्याला जरा हलव त्याला.
ते सोड,
इथे ते माझं भुसा टाकतोय, भुसा टाकायचं काम सुरू आहे आमचं. भुसा
दाखव ना.
दा सगळं जेवण वगैरे खायला हे कर.
जेवण पण टाकणार
बस बस.
नाही.
उपडी.
लाईट्स. सो गाईज, मम्मा गेले गुरं दाखवायला, कारण की ते इथे येतात आमच्या इथे. सो ते सगळे इथे तोडफोड करतात, कारण की असं सगळं लावलंय ना, अरेंजमेंट केली, ते तोडफोड करतात. आणि मम्मा तिकडे आहे. हे बघा, ग्रीनरी किती मस्त आहे ना. आता इथे वनमान भरायचं आहे आम्हाला. हो, चला आता जाऊया घरी.
उठले पप्पा?
हा नाही, ते झोपले अजून.
उठले? हा, मग कुठं आणून आहे ते आले इकडं.
तर अम्मा ती झाडं तोडते.
ते मुलगाच कसं गाडी तोडलं.
आई पण गेली. चला आपण मम्मीकडे जाऊया माझ्या. चला, इथे माती आहे. ओ my God, एवढी मुशक्कत करायला लागते कुठून कुठून यायला, कुठून कुठून जायला.
आता काय कमी आहे?
हे बघा किती मस्त फुलं आहेत. बघा. हा एक आहे. हा बघा किती मस्त आहे. मम्मा, हा घे तुझ्यासाठी.
Thank you.
आता हा आमचा फर्स्ट डे आहे गावामध्ये अँड उद्या सेकंड डे असणार. तर उद्या उद्या काय काय आम्ही करतो, काय काय नाही, कुठे कुठे जातो, कुठे कुठे नाही, ते तुम्हाला दाखवून दाखव, घालून दाखव.
घालून कोयती बरोबर नाही, कोयती ना एक बनवायचं.
आणि ही आमची खेत आहे छोटूशी फील्ड आहे.
आणू काम त्यानं तुझ्या करू दोसा काय.
आता ही घरी जाते
मी दमली बाबा.
आणि तिथे पप्पा आलाय.
मगापासून तर राजू बाजू बोलवत आहे. काम करून दमली मी.
ओ my God, मी पण दमली आहे का? कारण की शूटिंग करून मी शूटिंग करते आणि ही बघ बसते.
व्हिडिओ कर.
आता जस्ट संध्याकाळचे सा- पाच सहा वाजले असतील आणि हे लोक उठली आहेत.
काय बोलायचं,
कुठे आहेत?
मी पहिल्यापासूनच उठली होती.
हम्म. आणि मी भरपूर सारं काम केलेलं आहे.
तिने काय काम नाही केलंय, नुसतं बोलते ती. मी कॅमेरा शूटिंग करत होते आणि ती कापत होती, तिला काम नाही बोलत.
आईने तोडलेल्याला फक्त तोडलंय आहे ना. अगं बाई,
अहो, गुरं घासत नाहीत ना गाडीला?
मा गुर
नाही नाही, गुरा नाही घातला. ती गुरा गेली काय ग बाय?
हम्म? हम्म. गुरं घ्या टाकली. ज्यांच्या यांची गुरं होती त्यांच्या यांची घरात लावून आले मी गुरं.
हो.
हो, बेबीची बेबीला घालवली आणि बुडांची बुडाला घालवली आहे ना गुड्डू.
पागल. सो आता टिलू काका पण उठलेला आहे आणि माझी मम्मी बघा कुठे. मम्मा आता आपण जातो तिकडे मम्माच्या इथे. चला, इथे मम्मा काम करते. आता हे सगळे क्रिकेट खेळतात बघा.
ए द्या मला, ए मला दोन बुंदे वाचाव द्या घरात. ए माझी
ताईला घेऊन ना बावीस रन पाहिजे ना. अहो ताई, ए,
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
वरती गेला आउट डायरेक्ट. ए, ए, ना, आमच्यात नाही ती. ते आमच्यात नाही. ए, डायरेक्ट गेला आउट. ए, ते आमच्यात नाही.
टिलू काका आहे काय? ते सगळे खेळतात आणि मम्मा एक बॉलमध्ये आउट झाले. ते बघा कसे खेळतात आणि मम्मा आणि बोलते की मला सगळे बॉल येते, म्हणजे क्रिकेट येतं.